नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझं कसं अचानक वैष्णोदेवीला जाण्याचं ठरवलंय, तर आमच्या ग्रुपने सांगितलं का चल न रेखा तू आमच्याबरोबर ग्रु वैष्णोदेवीला. तर म्हटलं चला येते मी पण. तर त्यांनी माझं प्लॅनिंग केलं, तर मला त्यांनी माझं बुकिंग केलेलं आहे त्यांनी. तर मग तिथं जाण्यासाठी काय न्यायचं बाबा, संध्याकाळी आम्हाला जर ट्रेनमध्ये आमचं रिझर्वेशन आहे तर मग खाण्यासाठी काय न्यायचं, तर मी त्याच्यासाठी त्या पालक प पालकपुरीचं नियोजन केलं आहे. तर ती पालकपुरी कशी बनवायची ते मी आता तुम्हाला रेसिपी त्याची मी दाखवणार आहे. पुरीसाठी जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. इथं जिरं आहे, इथं आल्ला आहे, हा लसूण आहे, ह्या मिरच्या आहे आणि हे हळद आहे. ज्यावेळेस मी पीठ मळेल ना त्यावेळेस मग चवीनुसार मीठ घेईल, ते मी तुम्हाला दाखवते. पालक शिजून घेते मी, आधी धुवून घेते हा पालक. साठी टाकले, त्यात थोडं ना पाणी टाकते आता शिजण्यापुरतं. ज्या पालकपुरीसाठी आपल्याला जे साहित्य लागत होतं ना ते मी तुम्हाला दाखवलंच होतं, पण आता ते मिक्सरमध्ये मी काढून घेते. तर बघा आपलं हे पालक शिजलेलं आहे. आता हा पालक ना मिक्सरमधून काढायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते मळताना त्रास नाही होणार. तर बघा हे मिक्सरमध्ये दळण्यासाठी मी पालक घेतलेले आहे. आता मिक्सरमधून मी काढून घेते ते. बघा हा मी पालक पूर्ण दळलेला आहे, त्याच्यासाठी ते मिरची ते पण मी दळून ठेवलेलं आहे. आता त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. हे गव्हाचं पीठ आहे. आता आम्ही ग्रुपमध्ये जातोय तर आम्हाला जास्त पुरे म्हणजे पंचवीस तीस लोकांचा ग्रुप आहे, तर मला चाळीस पन्नास तरी पालकपुरी बनवावं लागेल, त्याच्यासाठी मी जास्त पीठ घेते. त्याच्यासाठी बाई डाळीचं पीठ घेते थोडं. त्याच्यानंतर हे पालक मी यात ओतते बघा. आणि आणि बघा ही मिरची दळलेली आहे ना का ते, आता मी चवीनुसार त्यातनं मीठ टाकते.
तर हे सगळं मी मळून घेते. म्हणजे मळल्यानंतर जेव्हा मी पुऱ्या करेन ना त्यावेळेस मग मला त्याची ती रेसिपी दाखवेल. मी पालकचं जे बनवलेलं होतं ना मिश्रण आणि ते गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, त्याचं बघा हे मळालेलं आहे, हे मळून ठेवलंय. आता मी याच्या पुऱ्या करेल तेव्हा मी पुऱ्याचं तुम्हाला दाखवून देईन. आम्ही तर ते पुऱ्या वगैरे नेणारच आहे, पण मला स्वादसाठी थोडा मिरच्या पाहिजे फिक्या. तर बघा फिक्या मिरच्या तळून नेण्यासाठी तळायला काढ टाकल्या या. ते काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच त्या परत. बघा या मी पोळी लाटलेली आहे याची याचे पुऱ्या करण्यासाठी. तर बघा किती मस्त झाल्या या पुऱ्या. आता मी या तळणार आहे आणि तळल्यानंतर मग मी पूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवेल की किती झालेली आहे, किती कशी आहे, त्याची टेस्ट कशी आहे. तर बघा हे मी तेलातनं काढलेल्या पुऱ्या कशा तळलेल्या आहे बघा तुम्ही, कलर बघा किती छान झाला त्याचा. तर अशा प्रकारे ह्या मी तळणार आहे पूर्ण सगळ्या. तर बघा मी ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं का मी पुऱ्या तळल्यानंतर तुम्हाला सगळं दाखवलं, तर बघा एवढ्या पुऱ्या तळून झाल्या माझ्या अशा प्रकारे. आणि ही पापडाची चटणी बनवलेली आणि ही पापड भाजलेले नाही आहे, हे तळून जे पापड आहेत ना त्या तळून पापडाची चटणी केलेली आहे. इतकी स्वादिष्ट लागते तळून पापडाची चटणी केल्यानंतर. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार मी थोड्या वेळाने आणि मग बघा या पालकच्या पुऱ्या मी ज्या दाखवल्या तुम्हाला त्या मी टेस्ट करून दाखवते आणि मग सांगते तुम्हाला कसे झाले. वाव, एकदम सुंदर. बघा माझी पूर्ण पुऱ्या बनवण्याची तर सगळी तयारी झालेली आहे. आता मला जाण्याची तयारी करायची आहे. मी पण आता जाण्यासाठी खूप उत्सुक झालेली आहे. तर माझी रेसिपी कशी झाली, तुम्हाला कशी आवडली ते मला कमेंट बॉक्स कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा. आणि कशी झालेली आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.